त्यांच्या समवेत आहेत विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकरजी आणि जिल्हाधिकारी माननीय दिलीप स्वामी साहेब आणि सर्व सन्माननीय अतिथी, त्याचप्रमाणे पोलीस आयुक्त माननीय नवाबजी तसंच राठोडजी आणि महानगरपालिकेचे आयुक्त जी श्रीकांतजी, त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अंकितजी, हेही आपल्याकडे सर्व आजच्या
चल आजा भाई गिम्बल, हम भी मेहनत करने को आए इधर.
घेऊ ना उसको गणपती. कोण येते? कोण येते?
राष्ट्रपती पदक जाहीर करण्यात आलेले असून या ठिकाणी साहेबांच्या हस्ते सन्मान व्हावा ही विनंती करते. सहाय्यक फौजदार छत्रपती संभाजीनगर.
मामा इधर देखो, मामा मामा इधर देखो.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. राष्ट्रपती पदकाचे हे सर्वजण ला त्याचा सन्मान संभाजीनगर राष्ट्रपती पदकाचे मानकरी ठरलेले आहेत. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. यानंतर श्री राजेंद्र सर्व पदक प्राप्त चौऱ्याण्णव पॉईंट चौसष्ट टक्के टाळ्या झाल्या पाहिजेत. त्र्याण्णव पॉईंट पासून मेरिटमध्ये तो दहा माननीय दिलीप स्वामीजी मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा आजच्या या भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या आहे. यामध्ये चकमकीमध्ये डाव्या हाताला गोळी लागून त्यांचे डाव्या हाताचे रिंग फिंगर पूर्णपणे नष्ट झालेले आहे. मी मंत्री महोदयांना विनंती करीन यांचाही आपण या ठिकाणी सन्मान करावा. प्रदान करण्यात आले आहे. सध्या कारागृह उपमहानिरीक्षक मध्य विभाग छत्रपती संभाजीनगर येथे हवालदारपदी ते कार्यरत आहे. पुढचं नाव वाचून ठेवते. श्री दीपक सुगनसिंग परदेशी, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक, पोलीस आयुक्तालय, छत्रपती संभाजीनगर. गुणवत्तापूर्ण सेवेसाठी.
स्वातंत्र्य दिनाच्या वर्धापन दिनी मी माझ्या जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील सर्व जनतेला मनापासून शुभेच्छा देतो. हा आजचा दिवस एवढा अभिमानाचा, स्वाभिमानाचा आहे. प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये स्वातंत्र्याबद्दलची असलेली आस्था तो या ठिकाणी प्रगट करत असतो. आजही या कार्यक्रमाला अनेक जण, अनेक मान्यवर उपस्थित होते, स्वातंत्र्य सैनिक होते. या जिल्ह्याच्या विकासासाठी जो सगळ्यात प्रगत समजला जातो, औद्योगिक दृष्ट्या जर पाहिला तर महाराष्ट्रामध्ये सर्वात प्रगत असलेला हा जिल्हा आणखीन पुढे वाटचाल कशी करेल याकडे आमचं लक्ष आहे. म्हणून या जिल्ह्याच्या विकासामध्ये आमचे जिल्हाधिकारी असतील, corporation commissioner, police commissioner, divisional commissioner, जिल्हा परिषद सीईओ या सर्वांचा सहभाग आहे.
सर्व आमंत्रित निमंत्रितांना पालकमंत्री महोदय या ठिकाणी आजच्या या भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्तानं शुभेच्छा देत आहेत.
त्याचबरोबर सर्व लोकप्रतिनिधी हे पक्षपात बाजूला ठेवून एक चांगला काम, विकासाचा धडा घ्यायला किंवा विकास करण्यासाठी पुढे आलेले आहेत, हे सगळ्यात जास्त अभिमानाची गोष्ट आहे.
आपण बघतो त्यांच्या समवेत आहे माननीय जिल्हाधिकारी दिलीप स्वामीजी आणि विभागीय आयुक्त माननीय जितेंद्र साखळकरजी.
म्हणून मी त्यांचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. आज या जिल्ह्यामध्ये कालच उपमुख्यमंत्री अजितदादा पवारही आले होते. त्यांनी सुद्धा एक मला तुम्ही तुमचा नियोजनाचा आराखडा द्या, मी त्यासाठी तातडीने मदत सर्व पद्धतीने करेन असं आश्वासन सुद्धा केलेलं आहे.
माझ्या सा- जिल्ह्यामध्ये वीस एकर लँड जी कृषी विभागाची आहे ती सुद्धा आपण आता संपादित करतो. त्या ठिकाणी कन्व्हेन्शन सेंटर एक मोठं उभं करतो, जेणेकरून मराठवाड्यामध्ये एक मोठी शान, प्रत्येक कामासाठी त्याचा उपयोग होईल अशा पद्धतीचं ते सेंटर असणार आहे आणि त्याला जवळपास पाचशे कोटी रुपयाचा खर्च अपेक्षित आहे. म्हणून आता आम्ही थांबणार नाही, तर आमचा जिल्हा सर्वात पुढे आघाडीवर जाईल याचा अशी आमची संकल्पना आहे.
काल उपमुख्यमंत्री अजित पवार असं म्हणाले की दर्जेदार कामं झाली पाहिजे, यापूर्वी दर्जेदार कामं झाली नाहीत, आता ती सगळी जबाबदारी तुमच्या खांद्यावर असणार आहे.
निश्चित या जिल्ह्यामध्ये कोणताही शासनाचा एकही रुपया खर्च होत असेल तर तो चांगल्या कामासाठी झाला पाहिजे, दर्जेदार कामासाठी झाला पाहिजे. त्यामध्ये कुठेही बोगसगिरी किंवा चुकीचे कामं करणारा जो कोणी असेल त्याच्यावर निश्चित कारवाई सुद्धा केली जाईल. म्हणून यापुढे आता कोणतंही गैरकृत्य किंवा गैरप्रकार या जिल्ह्यामध्ये होणार नाही याची काळजी आम्ही सर्वजण घेत आहोत.
पाईपलाईन मध्ये चेंजेस केले जाणार आहेत का? रस्त्याच्या खाली जी पाईपलाईन आली आहे.
नाही, आता जे पाईपलाईन टाकले गेलेली ते सर्व अँगलने पाहून तपासून हायकोर्टाने सुद्धा त्या मॉनिटरिंग केलेलं आहे. म्हणून आता जे टाकलेले ते योग्य पद्धतीने टाकले गेलेले आहे. येणाऱ्या एकोणीस तारखेला मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस हे या शहरात येणार आहे आणि त्या दिवशी या सव्वीस एम एल डी पाण्याचा पुन्हा एकदा स्रोत आपल्याला ॲडिशनल या शहराला मिळणार आहे. त्यामुळं जे आठ दिवसाला पाणी होतं ते आता चार दिवसा, तीन दिवसा आणि किंवा चार दिवसाच्या आड पाणी प्रत्येकाला मिळणार आहे.
दुसरा राजकीय प्रश्न
ज्याची प्रतीक्षा होती तो डीपीसीचा निधी आता तुमच्याकडे प्राप्त झालेला आहे असं कळतंय.
डीपीटी सगळ्या सगळ्याच मा-, म्हणजे माझ्या जिल्ह्यापुरतं नाही तर महाराष्ट्रामध्ये सगळीकडे तीस टक्के निधी हा वितरित केला गेलेला आहे.
राजकीय प्रश्न असा आहे की इम्तियाज आज नॉनव्हेज बंदी आहे, बकरे किंवा कोंबडे कापणे आणि हे सगळे कत्तलखाने बंद असणार आहेत. इम्तियाज जलील यांनी राजकारण्यांसाठी पार्क करून दिलंय.
अहो, हे सगळं नाटकं असतात. त्या लोकांना फक्त आता आपला टी आर पी वाढवण्यासाठी किंवा आपलं कुठेतरी न्यूजमध्ये असण्यासाठी असे प्रकार करतात आणि हे प्रकार लोकांच्या लक्षातही येतात.
पण सर, आज जन्माष्टमीचे त्योहार हिंदूचे सण आहेत, मग काय हिंदूची भावना दुखली नाही?
प्रत्येकाला आपला सण साजरा करायचा अधिकार आहे. हिंदू आपले सण आपल्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने साजरे करतील. ज्यांना कुणाला विरोध करायचा आहे त्या त्यांनी विरोध करावा, त्यांनी त्यांना काय खायचं नाही खायचं त्यांनी ते करावं, परंतु याचा निश्चितच दखल हा प्रत्येक भारतीय किंवा प्रत्येक नागरिक हा घेत असतो.
मुंबईमध्ये फक्त राज ठाकरेंची मनसे आणि उद्धव ठाकरेंची ठाकरे सेना यांची ताकद आहे, बाकी दुसऱ्या कुठल्याही पक्षाची ताकद नाही असं राज ठाकरे म्हणतात.
प्रत्येक पक्ष आपली ताकद आहेच असंच म्हणतो. कधी कोणताही पक्ष आपली ताकद नाही असं कधी विधान कोणत्याही पक्षाने केलेलं नाही. म्हणून त्यांनी केलेलं विधान काही विपरीत किंवा वेगळं विधान केलं असं मला वाटत नाही.
अ, तुम्ही अ, खैरे साहेबांच्या कानामध्ये मंत्र दिला, काय कान मंत्र दिला तुम्ही?
दरवर्षी इथल्या.
काही कान मंत्र दिलाय का?
अरे खैरे हे आमचे नेते राहिलेले आहेत, जुने माझे सहकारी राहिलेले आहेत, आम्ही बरोबर काम केलेलं आहे. आणि तुम्ही पाहिलं त्यांच्या सत्तेमध्ये असो नसो ते प्रत्येक वेळेला कार्यक्रमाला हजर असतात. आणि असा जर कार्यकर्ता म्हणून जो प्रत्येक कार्य का- कार्यक्रमाला हजर असतो त्या टायमाला त्याचा welcome करणं किंवा त्याला शुभेच्छा देणं आणि त्यांच्या शुभेच्छा स्वीकारणं हे एक वेग पद्धत आहे, संस्कृती आहे. म्हणून खैरेंना सुद्धा मी आज स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
बरं, नाशिकच्या पालकमंत्री पदावरून गिरीश महाजन म्हणाले की आज मी झेंडा फडकवलाय, हळूहळू आणखी पुढे
पुढे घेऊन जाऊ. माहिती आहे, माहितीमध्ये कोणती आता ते काय मिळवायचं ते मुख्यमंत्र्याचा निर्णय.
पालक पालकमंत्री पद मिळू असं म्हणतात.
Thank you.
Voter फर्जी लिस्ट का भी कुछ मामला है.